नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. सत्याच्या हाताला आता मार लागलेला असतो ना, तो पंकजने बघितलेला असतो. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मामा, अगं बघ ना, या पनोतीच्या हाताला किती मार लागलाय, नक्कीच काय ते राडा करून आलेत बरं का. तेव्हा सत्या पटकन आपला हात पाठीमागे लपवतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए पनोती, काय लागलंय दाखव बघू दे. आता सत्या लगेच हात झटकवतो आणि तिथनं रूममध्ये निघून जायला लागतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए पनोती थांब म्हटलं ना, काय राडा करून आला, लवकरात लवकर सांगा. मग लगेच सत्या म्हणू लागते, निरूपा असं काय बी झाले नाही या, हे बघ आमचं काम करून आम्ही दमलोय, त्यामुळे आम्हाला जाऊ दे. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, थांब एक मिनिट थांब, मी काय विचारते लवकरात लवकर सांगा. हे बघ बाहेर काही राडे करून आपलं नाव धुळीस मिळवण्याची ना तुला सवयच आहे, त्यामुळे असे काही उद्योग करू नको हा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, डबल पण होती, अगं सांग ना नेमकं काय झालंय, याने कुठे मारामारी केली का? रस्त्यावरती मारामारी करायची तर याची सवयच आहे, कुठे मारामारी केली सांग की डबल पण होती. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही असं काय बी झाले नाही. त्यावर लगेच आता सत्या निरूपाला म्हणू लागते, निरूपा अगं तुझं थोबाड बंद ठेव जरा, असलं काय बी झालेलं नाही, तुला सांगितलं ना, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, इथे आम्हालाच आमच्या गाडीचं असे आता बोलणार सत्या. ते सुधाकर भाऊ तिकडे पोहोचलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बोल ना, अरे बोल ना, काय सांगत होता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, उगाच माझ्या डोक्याला टेन्शन देऊ नको, आधीच मला खूप टेन्शन आहे. तेव्हा लगेच आता पंकज आणि निरूपा सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा पंकज विचारू लागतो, अरे बापरे तुला कसलं आलं एवढं टेन्शन, काय झालंय नेमकं? त्यावर सत्या म्हणू लागतो, आलंय मला टेन्शन माझ्या बिझनेसचं, तुला काय करणार रे बिझनेस? तेव्हा लगेच आता पंकज आणि निरूपा जोरजोरात हसू लागतात आणि म्हणू लागतात, बिझनेस आणि याला, अरे बापरे असा कुठला बिझनेस करतो रे तू, असे म्हणून आता सत्यावरती हसत असतात. सत्या आणि मीरा मात्र शांत शांत असतात, कारण त्यांना गाडीचं खरंच खूप टेन्शन आलेलं असतं. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतच म्हणू लागतात, निरूपा अगं काय चालू आहे, का हसतेस तू, मी तुला कितीदा समजावून सांगितलंय, अगं पोरं जे करतात ते आपल्या घरासाठी करतायत, घर चालवण्यासाठी, हप्ता भरण्यासाठी करतायत ना, आणि तू त्यांची साथ द्यायची सोडून त्यांच्यावरती हसतेस निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ तुम्हाला जे म्हणायचंय ते म्हणा, पण हा पनोती काय बोलतोय, बिझनेस करतोय काय तर म्हणे बिझनेस, पनोती आणि ही डबल पनोती, हिने तर माझ्या जीवाला नुसता घोर लावलाय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू, सत्यजित अरे काय झालंय नेमकं सांगशील का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काही नाही बाप, तू टेन्शन नको घेऊ, अरे मी ना ऑनलाईन डिलिव्हरी करण्यासाठी जात होतो ना, तेव्हाच एक गाडी समोरून आली आणि तिने मला धडक मारली म्हणून मला मार लागलाय. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, गाडी समोर येऊन तुला धडकली, शक्यच नाही, तूच गाडीवाल्याला जाऊन धडकला असेल, पनोती नाही तर. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा सांगितलं ना, अगं तुझं हे गटार तोंड बंद ठेव, अजून माझ्या डोक्याला ताप करू नको. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो का, तुझ्या डोक्याला एवढा ताप होतो, अरे तुझ्या या डबल पनोतीने माझ्या डोक्याला किती ताप केलाय विचार ना दिला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, फुलवाली डबल पनोती असे किती नावं ठेवणार आहे ग तू धूमकेतूला? का असं वागते निरूपा तू तिच्याशी? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तिने केलंच तसं, काय गरज होती त्या सुजित कुमारला शब्द द्यायची? सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तो सुजित कुमार घरी आला होता आणि तुझी बायको तोऱ्या तोऱ्यात गेली आणि त्याला सांगून बसली चार दिवसात तुझा हप्ता तुला देऊन टाकेल. आता तो सुजित कुमार चार दिवसांनी येईल आणि किती त्रास देईल याचं मला खूप टेन्शन आलंय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा सुजित कुमारचा हप्ता मी केव्हाच नेऊन दिलाय, त्याच्या लक्षात नाहीये का? त्यावर निरूपा हसू लागते आणि मीराला बोलू लागते, ए फुलवाली, अगं तुझ्या नवऱ्याला तू काय बी सांगितलं नाही का? अगं सांग सांग, अगं सांग की, अगं जो हप्ता याने नेऊन दिला ना तो मागच्या हप्त्याचा होता, म्हणजे तो हप्ता मागच्या महिन्याचा होता. आता दुसरा महिना सुरू झालाय ना, त्यामुळे त्याला दुसऱ्या महिन्याचा हप्ता हवाय आणि तुझी बायको त्याला शब्द देऊन बसली चार दिवसात तुझा हप्ता परत देऊन टाकेल. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. मीरा मात्र सत्याला खुणवत असते, खरंच मी हे सगळं घरासाठी केलं. त्यावर सत्या लगेच निरूपाला म्हणू लागतो, निरूपा अगं मग एवढं काय घाबरण्यासारखं, अगं देता येईल की हप्ता, तुझा हा बबड्या देईल की हप्ता, तो आता एवढा पैसे कमावतो, बिझनेस करतो ना, नोकरीला आहे ना तो, मग देईल की तो, एवढं तरी काय टेन्शन घेण्याजोगं. त्यावर लगेच आता निरूपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे माझा बबडा आणि तो कुठनं भरणारे हप्ता. मग लगेच आता निरूपा तर शब्दच फिरवते. तेव्हा लगेच ती सत्याला म्हणू लागते, दिला असता, अरे माझ्या बबड्याने हप्ता दिला असता, पण चार दिवसात हप्ता जमवाजमी होऊ शकत नाही, चार दिवसात धड त्याचा पगार होणार नाही, त्यामुळे तो कुठनं आणेल पैसे. नाही नाही नाही, जर जास्त दिवस असते किंवा त्या सुजित कुमारची वाढून मुदत मागितली असती तर तो भरू शकला असता हप्ता, पण नाही, या फुलवालीला वाटलं मीच अतिशहाणी म्हणून तिने स्वतःवर घेतलं ना, चार दिवसात हप्ता देऊन टाकेल. आता हिने शब्द दिलाय ना, त्यामुळे यावेळेचा हप्ताही तुम्हीच भरायचा. आता काय बी करून चार दिवसात पैसे दिलेच पाहिजे त्या सुजित कुमारला सांगून ठेवते. तेव्हा सुधाकर भाऊ लढतात, अगं निरूपा कुठल्या हक्काने ओरडते ग, कुठल्या अधिकाराने त्यांना हप्ता भरायला सांगते, तुला लाज नाही वाटत निरूपा असं बोलताना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ तुम्ही मला उगाच का बोलायले? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, उगाच नाही निरूपा, अगं सत्या आणि मीरा हप्ता भरतायत, उपकार करतायत तुझ्यावर, एवढं नीट लक्षात ठेव निरूपा. अगं तू कर्ज काढलं घरावरती कशासाठी माहिती? देविकाच्या पार्लरसाठी, पंकजच्या लग्नासाठी, मग त्यांना लाव की एखादा हप्ता भरायला. सत्या आणि मीरावरती कुठल्या अधिकाराने हप्ता भरायचा जोर देते तू? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ते मला काय बी ठावं नाही हा, हिने शब्द दिलाय ना मग हिला तिचा शब्द पाळावाच लागेल. आता मात्र सत्यालाही धूमकेतूचा राग येतो. तेव्हा सत्या रागाच्या भरातच आतमध्ये निघून जातो. आता मीराही त्याच्या पाठोपाठ रूममध्ये येत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ इकडे निरूपाला म्हणू लागतात, निरूपा तू सत्यजित आणि मीराबरोबर जे काही वागते ना ते अगदी चुकीचं आहे, हे मला पटत नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्हाला जे समजायचं आहे ना ते समजून घ्या, पण मी त्या पनोती आणि डबल पनोतीशी असेच वागणार, असे म्हणून निरूपा आतमध्ये निघून जाते. पंकजही आता सुधाकर भाऊंकडे रागाने बघतो आणि तिथनं निघून जातो. सुधाकर भाऊ मात्र खूपच टेन्शनमध्ये असतात, त्यांनाही खूप टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता सत्यजित रूममध्ये येतो आणि कॉटवरती बसतो. आता तो खूपच रागावलेला असतो, कारण गाडीचं आधीचं टेन्शन होतंच ते तर खरं आहे, पण त्यात धूमकेतूने त्या सुजित कुमारला आणखी शब्द देऊन ठेवला आहे. चार दिवसात कुठनं पैसे आणणार, कसा हप्ता भरणार, आणि जर तसं केलं नाही तर तो सुजित कुमार काहीही करू शकतो, याचं टेन्शन आता सत्याला खूप आलेलं असतं. तेव्हा लगेच आता मीरा ही रूममध्ये येते आणि म्हणू लागते, हे बघा ऐका माझं, शांत व्हा बघू, तुम्ही चिडचिड करून घेऊ नका. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, कशी चिडचिड करू नको धूमकेतू, अगं तुला काय साबित करायचंय, त्या निरूपाला काय दाखवायचंय तुला सांग ना. अगं काय गरज होती, त्या निरूपाने कर्ज काढलंय ना, मग तू का पुढे पुढे करते? तुला कोणी सांगितलं होतं त्या सुजित कुमारला शब्द द्यायचा? चार दिवसात कुठनं पैसे आणणारे धूमकेतू तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा अहो मी हे समजा आपल्या घरासाठी केलं, खरंच मला काय माहिती होतं असं होणार आहे गाडीचं काहीतरी. हे बघा मी हे आपलं घर वाचवण्यासाठी म्हणून त्याच्याकडे चार दिवसाची मुदत मागितली आणि मला वाटलं की आपण आपल्या गाडीच्या जीवावरती चार दिवसात हप्ता भरू शकतो ना, म्हणून मी हे सगळं बोलून बसले. खरंच माझं चुकलंय, पण मी हे सगळं घरासाठी केलं ना. तेव्हा लगेच सत्या मला लागतो, धूमकेतू अगं तू स्वतःला का एवढी शानी समजते, तुला जरा जास्तच अक्कल आहे असं का दाखवत असते तू? तुला त्या निरूपा आणि देविकापेक्षा मोठं व्हायचे म्हणून असं करते का? का स्वतःच्या डोक्यावरती एवढा भार उचलत असते? अगं तिचा बबड्या आणि बबडीने भरला असता, त्यांनी बघितलं असतं काय करायचं ते, पण नाही, आपल्यालाच जास्त अक्कल आहे, आपण जास्त हुशार आहे असं दाखवायचं असतं ना धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय बी नाही हो, खरंच मी हे सगळं आपलं घर वाचवण्यासाठी केलं, मला दुसरं काय बी करायचं नव्हतं. आणि खरं तर मला माहिती पण नव्हतं ना आपल्या गाडीचं असं काहीतरी होईल, आपलं काम बंद होईल, आणि जर असं माहिती असतं तर मी कशाला शब्द दिला असता, आणि तुम्ही माझ्या जागेवरती असता तर तुम्ही हेच केलं असतं ना. त्यामुळे हे सगळं मी आपल्या घरासाठी केलं. तेव्हा सत्या बोलतो, तो बाद झालं धूमकेतू, तू दरवेळेस स्वतःला ना खूप समजूतदार शहाणपणा असं समजत असते, पण तुझा हा समजूतदारपणा तुझ्याजवळ ठेवत जा धूमकेतू, अगं अंगलट येतो तुझा हा समजूतदारपणा. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं, कारण सत्या तिला खूप ओरडतच बोललेला असतो. मीरा आता तिथेच कॉटवरती बसते आणि रडू लागते. सत्या आता एकटक धूमकेतूकडे बघू लागतो. तर इकडे आता रियाचे बाबा खूपच खुश होऊन घरी आलेले असतात. तेव्हा ते रियाच्या मम्माला म्हणू लागतात, अरे बापरे काय सॉलिड काम करून आलोय मी, तुला माहिती? अगं तो सत्या आणि ती मीरा असे रडत होते, भीक मागत होते. मी पाठवलेले जे पोलीस होते ना त्यांनी त्यांची गाडी बंद करून टाकली, त्यांच्यासमोर हात जोडत होते, त्यांना विनवणी करत होते, असं नका करू, आमची गाडी आम्हाला चालू द्या, असं नका करू, आम्ही त्यावरती पोट भरतो, असे भिकाऱ्यासारखे भीक मागत होते. खरंच हे सगळं बघून मला इतका आनंद झालाय ना.
माझा आनंद गगनात मावेनासा झालाय. खरंच तुला काय सांगू मी, त्या रव्यालाही रस्त्यावरती आणलं आणि आता त्या सत्यानी मीरालाही. आता बघ, आता ते गायकवाड फॅमिली सगळी रस्त्यावरती येणार आणि त्यांचे असे हाल होणार आहे ना, हे बघून मला खरंच खूप आनंद होणार. तेवढ्यात आता दरवाजात रिया आलेली असते. त्याच वेळेस रिया टाळ्या वाजवते आणि मला लागते, वा डॅडा, मस्त काम करून आलायस तू. तेव्हा लगेच आता तिचे मम्मा आणि डॅडा तिच्याकडे बघू लागतात. रियाच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. तेव्हा ती आपल्या डॅडाला म्हणू लागते, तू रवीबरोबर जे काय वागला ना डॅडा, ते अतिशय चुकीचं आहे. तू हे चूक केलंय, त्याला रेस्टॉरंटमधनं तू मुद्दामून कामावरनं काढलं ना. तेव्हा लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, मी असं काहीही केलं नाही आहे, तुझ्या मम्माला विचार, खरंच त्या डिशमध्ये झुरळ निघालं होतं. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, हो डॅडा, अरे तुझ्यापेक्षा जास्त वेळा मी त्या रेस्टॉरंटमध्ये गेले आणि रवीच्या हातच्या डिशेस तर मी स्वतः खाल्लेल्या आहे. माझा रवीवरती पूर्णपणे विश्वास आहे, तो कधीही असं करू शकत नाही आहे डॅडा. पण तू हे सगळं त्याला मुद्दामून त्रास देण्यासाठी केले ना. पण एक गोष्ट लक्षात ठेव, आज तू माझ्या नजरेतनं उतरलाय डॅडा. अरे डॅड म्हणून घ्यायची सुद्धा लाज वाटते मला तुझी. आता मात्र लगेच तिची मम्मा मला लागते, रिया हे सगळं आम्ही तुझ्यासाठी केलंय. तेव्हा लगेच आता रिया मला लागते, बाद झालं, मला तुमच्याकडनं आता कुठली अपेक्षा नाही आहे, असे म्हणून ती रडतच आतमध्ये निघून जाते. तेव्हा तिचे डॅडा आता तिला आवाज दे तिच्या पाठीमागे जाणार, तेच तिची मम्मा त्याचा हात पकडते आणि मला लागते, विक्रांत जाऊ दे तिला, अरे आपण हे सगळं तिच्या भल्यासाठी करतोय, थोडासा राग येईल तिला पण यातच तिचं भलं आहे, असे म्हणून आता ती विक्रांतला थांबवते. तर इकडे आता मीरा रडत असते. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो आणि धूमकेतूजवळ तिथेच गुडघ्यावरती खाली टेकत बसतो आणि मला लागतो, धूमकेतू अगं तू जर असा चेहरा पाडून तोंड पाडून बसली तर कसं होणार गं धूमकेतू, मला खरंच खूप टेन्शन आले धूमकेतू. खरं तर मलाच अक्कल नाही आहे, मलाच का अक्कल नाही आहे, मी ना पनोती, मला काही जमतच नाही आहे, मला काय करावं काही सुचतच नाही, खरंच खूप टेन्शन आलं आहे धूमकेतू, त्यामुळेच रागाच्या भरात मी तुला बोलून गेलो धूमकेतू, मला माफ कर. पण हे समजा कसं करायचं, कशी आपली गाडी पुन्हा चालू करायची, घराचे हप्ते कसे भरायचे, याचं सगळ्याचं टेन्शन आलं आहे धूमकेतू आणि मी हरलोय गं धूमकेतू, सगळं संपलं आहे आता, मला खरंच काही सुचत नाही आहे, असे म्हणून सत्या रडू लागतो. त्याच वेळेस आता मीरा मात्र सत्याचे डोळे पुसू लागते आणि सत्याचा हात हातात घेते आणि सत्याच्या हातावरती हात देत आता सत्याला धीर देण्याचा प्रयत्न करत असते. दोघेही एकमेकांकडे बघून रडत असतात, एकमेकांचे डोळे पुसत असतात. तेव्हा लगेच आता मीरा मात्र सत्याला आधार देण्यासाठी त्याचा हातात हात घेत आता त्यावरती मायेने हात फिरवत असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा पटकन आपलं अंथरूण टाकण्यासाठी उठते. तेव्हा सत्या लगेच तिच्या हातनं चटई हिसकावून घेतो आणि स्वतः अंथरूण टाकतो आणि सत्याही आज खाली झोपलेला असतो. मीरा मात्र एकटक सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या आता मीराच्या अंथरूणवरती खाली झोपलेला असतानाच तो मी धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, माझी बायको नेहमी म्हणत असते, जेव्हा शब्दांचं मलम कमी पडतं ना तेव्हा आपल्या माणसाला मायेने जवळ घ्यायचं आणि त्याच्या डोसक्यावरनं असा प्रेमाने हात फिरवणार की सगळ्या जखमा अशा आपोआप भरून निघतात. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण सत्या रडत असतो, त्याला खरंच खूप टेन्शन आलेलं असतं. मीराही आता सत्याजवळ येऊन झोपते. ती आता सत्याच्या हातावरती डोकं ठेवून झोपलेली असते आणि प्रेमाने आता सत्याच्या तोंडावरनं हात फिरू लागते. तेव्हा सत्या आता धूमकेतूचे डोळे पुसू लागतो. मीराही आता सत्याचे डोळे पुसू लागते. दोघेही आता एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मात्र सत्या उठलेला असतो. त्याला खरंच खूप टेन्शन आलेलं असतं. काय करावं, कसं काय आपली गाडी पुन्हा सुरू करावी, कसा आपला धंदा उभा करावा याचं टेन्शन आलेलं असतं. तेव्हा मात्र मीरा आता छान अशी तयार होऊन आलेली असते. तेव्हा ती सत्याला म्हणू लागते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, समजा काही ठीक होईल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय धूमकेतू, अगं कसं समजा ठीक होणार आहे, असं म्हणून थोडी जमणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो रात्री मी स्वप्न बघितलं आणि त्या स्वप्नात मी बघितलं ना समजा काही ठीक होणार आहे आणि स्वप्न माझं खरंच होणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण हे शक्यच नाही आहे. आता बघ ना आपल्या गाडीची पूर्ण वाट लागली आणि कशी आपण पुन्हा गाडी सुरू करणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा माणसाने कधी माणसाने ना कधीही हार मानायची नाही, लढत राहायचं, नक्की काहीतरी मार्ग मिळेल. हे बघा तुम्ही काळजी करू नका, नक्की यावरती आपण काहीतरी मार्ग काढूच ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरं तर ना हे सगळं माझ्यामुळेच झालंय, मीच पनवती आहे ना. तेव्हा मीरा पटकन सत्याच्या तोंडावरती हात ठेवते आणि म्हणू लागते, हे बघा लोक काय बी बोलू दे, मी ते ऐकून घेत घेते याचा अर्थ तुम्ही पनवती असं नाही आहे. हे बघा लोकांकडे दुर्लक्ष करायचं असतं, पण आपण स्वतःला कधीही पनवती म्हणायचं नाही. तुम्ही पनवती नाहीच आहात, तुम्ही तर खरंच आपल्या बाबांची, रवी भाऊजींची, माझी ताकद आहात, ताकद. आता बघा रवी भाऊजी एवढे भरकटले होते, पण आपण त्यांना योग्य मार्गावरती आणलं की नाही, आणि मग लगेच कशाला हार मानायची. हे बघा तुम्ही या घरची ताकद आहे आणि एक गोष्ट लक्षात घ्या, माणसाने संकटाशी सामना करायला शिकायचं असतं, लगेच हार मानून असं हतबल व्हायचं नसतं. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं पण लहानपणापासनं निरूपा आणि पंकज मला फक्त त्रास देत आले, फक्त त्रास देत आले. इथून मागे ते नेहमी मला टोचून बोलायचे, पण मला ना एकच भीती वाटते धूमकेतू, कारण माझ्या जवळच्या माझ्या आवडत्या ज्या काही गोष्टी असतात ते सगळ्या माझ्यापासून दुरावल्या जातात, त्यामुळे मला भीती वाटते गं. हे बघ ना आता आपल्या आवडीची गाडी ती माझ्यापासून दुरावली गेली आणि आता पावभाजीची गाडी ती पण माझ्यापासून दुरावली गेली आणि आता राहिले फक्त हे घर, हे घरही आपल्यापासून दुरावलं गेलं तर धूमकेतू काय करायचं आपण. तुला सांगतो धूमकेतू, लहानपणापासून निरूपा आणि बबड्याने मला खूप त्रास दिला. रव्या तर कॉलेजवरती शिकायला होता त्यामुळे तोही इथे नसायचा, पण माझा बाप एकटा माझ्या साथीला असायचा, तो नेहमी माझी साथ द्यायचा, मला समजून घ्यायचा. पण ज्या ज्या वेळेस मला निरूपा आणि बबड्याने त्रास दिलाय ना त्या त्यावेळेस माझ्या या रूमने म्हणजे या खोलीने माझ्या मला सावरून घेतलंय, माझी साथ दिली.
ही खोली म्हणजे माझ्यासाठी खूप काही आहे धूमकेतू. जशी आज तुम्हाला प्रत्येक संकटात प्रत्येक वेळेस तुम्हाला सावरून घेते ना, तसं या खोलीने मला दरवेळेस सावरून घेतलं आहे. जेव्हा जेव्हा माझं मन दुखावलं गेलं ना, तेव्हा याच खोलीत राहून मी स्वतःला समजवण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न केला आहे धूमकेतू. त्यामुळे या घरापासनं मी नाही राहू शकत धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा चिमणी एक एक काडी गोळा करून तिचं घरटं तयार करते की नाही, मग आपल्याकडे ते चार दिवस आहे, चार दिवसात आपण नक्कीच काहीतरी मार्ग काढू आणि पैसे गोळा करू, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू हे सगळं कसं शक्य होणार? त्यावर मीरा म्हणू लागते, मी सांगितलं ना सगळं काही ठीक होईल, तुम्ही नका काळजी करू. त्याच वेळेस इकडे सुधाकर भाऊ हॉलमध्ये पेपर वाचत असतात. तेव्हा मीरा येते आणि आता लगेच ती बाबांना विचारू लागते, बाबा तुमच्यासाठी चहा हवा आहे का? मी पटकन चहा करून आणते. मीरा आता किचनमध्ये जाते आणि चहा बनवत असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आता मीराकडे बघत हसतच म्हणू लागतात, मीरा अगं खरंच तू किती समजूतदार आहे ना, घरातील सगळ्यांची काळजी कशी घ्यायची, त्यांना समजून कसं घ्यायचं ना, हे तुझ्याकडनं शिकाव मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा मी कुठे काय करते, हे बघा ज्या गोष्टी आपल्याला नको आहेत ना त्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत ना त्या आपल्याला आपोआप मिळतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगदी बरोबर मीरा, अगदी बरोबर, तू बरोबर ह्या घराला सांभाळून घेतलंय, हे घर वाचवण्यासाठी तुझी धडपड बघतोय ना मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा कारण आता हे घर माझं आहे ना, मग माझ्या घरातल्या माणसांसाठी मला धडपड करावीच लागेल. आता हे बघा घरात माणसं म्हटल्यानंतर प्रेम, आनंद, भांडण, तंटे हे तर चालूच असणार ना, पण जे आपल्याला हवंय तेच घ्यायचं, जे नकोय त्याकडे कशाला लक्ष द्यायचं. तेव्हा सुधाकर भाऊंना तर वा मीरा, मला ना तुझा खूप अभिमान वाटतो, खरंच तू जे काय करते ना ते अगदी बरोबर. आता मीराने सुधाकर भाऊंना चहा दिलेला असतो, तेवढ्या सत्या आता रूममधनं बाहेर येतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊंना, अरे सत्यजित तू आज घरीच, तू आज मार्केटला कसा नाही गेला, आपल्या पावभाजीच्या गाडीवरती ताजा ताजा भाजीपाला नाही आणायचं का? तेव्हा सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. आता मात्र हे समजा बापाला कळता कामा नये, त्यामुळे सत्या आणि मीरा मात्र काय खोटं बोलावं याचा विचार करत असतात. तर मित्रांनो त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे संध्याकाळी आता सत्या आणि मीरा लवकर घरी आलेले असतात, कारण आता पावभाजीची गाडी बंदच असते ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित मीरा अरे आज लवकर कसे काय आले? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे आज खूपच कमाई झाली ना, त्यामुळे लवकरच सुट्टी घेतली. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो एका ठिकाणी ना बड्डेची पार्टी होती ना, म्हणून तिकडे ना पावभाजीच्या प्लेटची ऑर्डर होती, मग ती ऑर्डर पूर्ण केली आणि आम्ही लगेच घरी निघून आलो, मग जास्त वेळ नाही थांबलो. तेवढ्यात आता लगेच रवी बाहेरनं घरी आलेला असतो. तेव्हा रवी धावतच आतमध्ये येतो आणि म्हणू लागतो, सत्यदादा मीरा वहिनी अगं तुम्ही गाडीवरती नाही गेले का? अगं आज आपल्या जागेवरती दुसरीच कुणाची तरी गाडी लागली, काय झालंय मीरा वहिनी, काय झालंय? आता मात्र सुधाकर भाऊ निरूपा सगळेजण सत्या आणि मीराकडे बघू लागतात.
पण मात्र आता या सगळ्या संकटातनं सत्या आणि मीरा कसे बाहेर निघणार आणि पुन्हा नव्याने आपला बिझनेस कसा सुरू करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.